नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की कल्पना सगळेजण जमले असते, त्यांना सांगत असते की मला तुमच्या सर्वांची मदत हवी आहे. त्यावरती अश्विन म्हणतो की कसली मदत हवी आहे ममा, मला सांग. त्यावरती अस्मिता खूप उत्साहात म्हणते, काय सरप्राईज आहे का, नक्की काहीतरी आहे का, सांग ना सांग ना. त्यावरती आता कल्पना म्हणते की हो सांगते, पण त्या आजी मला पूर्ण आजींना आईला विचारायचं आहे की मग येत्या 2 दिवसात अर्जुन आणि सायलीची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यांना मला सरप्राईज द्यायचं आहे, तर मी त्यांच्यासाठी काही प्लॅन केला तर तुम्हाला चालेल का? आता हे ऐकून पुन्हा आजी काहीच बोलत नाही. तर इकडे दुसरीकडे सायली आणि अर्जुन घरी आलेले असतात. ते गेटमधून आतमध्ये येतच असतात, तर सायली एकटक घराकडेच बघत असते. मग अर्जुन पुढे जाऊन परत मागे येतो आणि म्हणतो की मिसेस सायली, काय झालं, तुम्ही थांबला का? त्यावरती आता सायली बोलते की काही नाही, आपल्या घराचं चित्र एकदा डोळ्यात साठवून घेते मी. आपलं कॉन्ट्रॅक्ट जरी खोटं असलं ना तरी पण ह्या घरावर मनापासून प्रेम केलं आहे. हे घर माझं आहे, मी ह्याला कधीच असं परकं समजले नाही. आता हे सगळं ऐकून अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर आता अर्जुन त्याच्या मनातल्या भावना सायलीसमोर कबूल करेल का, हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.